Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण अतिशय महत्त्वाचा विषय पाहणार आहोत, जसे की पिताच्या संपत्तीवरील मुलांचा हक्क संपला, याबद्दल कायदा काय सांगतो ते आपण विस्तृतपणे जाणून घेऊयात. आता भारतीय समाजात दीर्घकाळ मुलींना पित्याच्या किंवा वडिलोपार्जित संपत्तीत समान अधिकार मिळत नव्हता. मात्र हिंदू वारसा अधिनियम एकोणीसशे छप्पनमध्ये म्हणजेच हिंदू सक्सेशन ॲक्ट एकोणीस नाईन्टीन फिफ्टी सिक्समध्ये टू थाउजंड फाईव्हमध्ये अमेंडमेंट करण्यात आली. त्या दुरुस्तीमुळे ही परंपरा आता बदलली. आता ही परंपरा बदलली. भारतीय समाजात दीर्घकाळ मुलींना पित्याच्या किंवा वडिलोपार्जित संपत्तीत समान अधिकार मिळत नव्हता. मात्र हिंदू वारसा अधिनियम यामध्ये दुरुस्ती झाली दोन हजार पाच साली. त्या दुरुस्तीमुळे ही परंपरा आता पूर्णपणे बदललेली आहे. मुलींना मुलांप्रमाणे समान हक्क प्रदान करण्यात आले आहेत. आता पुढे आपण समजून घेऊया विस्तृतपणे लग्नानंतर वसियतच्या स्थितीत आणि इतर परिस्थितीमध्ये मुलींच्या संपत्तीवरील अधिकारांवर कसा परिणाम होतो. एक एक आपण पॉईंट घेऊन विस्तृतपणे समजून घेऊया. आता लग्नानंतर मुलींच्या संपत्तीत हक्क कायम, ही समजूत की लग्नानंतर मुलींचा माहेरच्या संपत्तीवरील अधिकार संपतो, ही समजूत चुकीची आहे. आता यामध्ये हिंदू वारसा अधिनियम दोन हजार पाचच्या अंतर्गत मुलगी विवाहित असो किंवा अविवाहित असो, तिला पित्याच्या संपत्तीमध्ये समान हक्क आहे. लग्नानंतरही मुलीचा तिच्या पित्याच्या संपत्तीवर तसाच अधिकार राहतो जसा मुलाला असतो. आता हा कायदा मुलींना आर्थिक सुरक्षा आणि त्यांच्या अधिकारांची हमी देतो. जर पित्याने वसियत तयार केली असेल तर पालक त्यांच्या इच्छेनुसार संपत्तीचे वाटप करू शकतात. या परिस्थितीत पालकांना त्यांच्या मुलींना वसियतच्या बाहेर ठेवण्याचा, म्हणजेच विल अगर तयार केला असेल त्यांच्या वडिलांनी, तर वडील विल तयार करताना विलमध्ये मुलीला बाहेर ठेवायचा की मुलाला बाहेर ठेवायचा हा स्वतंत्र त्यांचा प्रश्न असतो. त्यांचे पर्सनल इच्छा असते की आपण कोणाला आपली प property द्यायची आहे. परंतु जर वसियत तयार केलेली नसेल तर हिंदू वारसा अधिनियम दोन हजार पाचच्या नियमानुसार मुलीला मुलाप्रमाणे समान हक्क मिळतो.
या कायद्यामुळे मुलींना कायदेशीररित्या संपत्तीत हक्काची हमी दिली जाते. आता हिंदू वारसा सुधारणा अधिनियम दोन हजार पाचनुसार मुलींना वडिलोपार्जित आणि स्वअर्जित संपत्तीमध्ये समान अधिकार आहे. यापूर्वी हा अधिकार फक्त मुलांपर्यंतच मर्यादित होता. यापूर्वी फक्त मुलांना हक्क मिळायचा, परंतु या सुधारणेमुळे मुलींनाही समान हक्क मिळाले आहेत. यामुळे मुली आता संपत्तीच्या वाटपामध्ये सामील होऊन त्यांच्या वाट्याचा हक्क सांगू शकतात. आता जर मुलीचा मृत्यू तिच्या वडिलांच्या हयातीत झाला तर तिच्या वाट्याचा हक्क तिच्या मुलांना मिळतो. हा नियम लिंगनिरपेक्ष आहे, म्हणजेच मुलगा किंवा मुलगी यांच्यापैकी कोणालाही त्यांच्या आईच्या हक्काचा वारसा समान मिळतो. जर पित्याच्या मृत्यू पित्याचा जो मृत्यू वसियत न करता झाला, म्हणजे विल तयार क न करताच त्यांचे वडील वारले, तर त्यांच्या संपत्तीवर पहिला हक्क त्यांच्या पत्नीचा असतो. त्यानंतर मुलगा आणि मुलगी समान अधिकाराने संपत्तीत भागीदार होतात. अशा परिस्थितीत विधवा पत्नी संपत्तीच्या वाटपाचा निर्णय घेऊ शकते. आता दोन हजार पाचच्या कायद्यानुसार मुलींना पित्याच्या संपत्तीवर मुलांच्या बरोबरीने हक्क देण्यात आला आहे. या सुधारित नियमामुळे मुलींना संपत्तीमध्ये हक्क मिळवण्यासाठी आणि त्यांच्या आर्थिक हक्काचे रक्षण करण्यासाठी मोठी संधी मिळाली आहे. तर फ्रेंड्स, ही होती अतिशय महत्त्वाची माहिती. Thank you.